गुरुवर समंत भद्रा वंदन तुम्हा त्रिवार, तो स्पर्श भावनांचा राही इथे अपार, राही इथे अपार. गुरुवर समंत भद्रा वंदन तुम्हा त्रिवार, तो स्पर्श भावनांचा राही इथे अपार, राही इथे अपार. गुरुवर समंत भद्रा, गुरुवर समंत भद्रा. या सावळ्या गिरीला नवसाज हा रुपेरी.
बाहुबली ब्रह्मर्षाश्रम व विद्यापीठ याची गरिमा सांभाळत श्री एम जी शाह विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजचे सन्माननीय मुख्याध्यापक आणि विद्यापीठाचे सन्माननीय संचालक आदरणीय गोमटेशजी बेडगे सर, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बाहुबली एंडोमेंट ट्रस्टचे अध्यक्ष आणि बाहुबली विद्यापीठाचे सन्माननीय कोषाध्यक्ष आदरणीय बाबासाहेब, बाहुबली एंडोमेंट दक्ष करतो. तेरा जुलै एकोणीसशे चौतीस रोजी ज्या पाच विद्यार्थ्यांना घेऊन गुरुदेवांनी या बाहुबली ब्रह्मर्षाश्रम गुरुकुलाची स्थापना केली, शतकाकडे जात असताना आपणाला लक्षात येत असेल की गुरुदेवांची जी दिव्यत्वाची प्रसिद्धी आपल्याला अशा पद्धतीची येते की फक्त बाहुबली विद्यापीठात बाहुबलीमध्ये गुरुकुल करून न थांबता महाराष्ट्र, कर्नाटक, त्याचबरोबर मध्य प्रदेश अशा एकूण तीन राज्यामध्ये अकरा गुरुकुल आहेत, सहा प्राथमिक शाळा आहेत, बारा माध्यमिक शाळा आहेत.
एवढे यंगेस्ट प्रेसिडेंट, एवढे तरुण तडफदार अध्यक्ष महोदय मी पहिल्यांदा बघतोय. तर आजचे हे जे पाहुणे आहेत अध्यक्ष महोदय म्हणून, ते डॉक्टर श्री आशुतोष चोपडे सर आहेत, की जे चोपडे मेमोरियल हॉस्पिटल सांगली या ठिकाणी कार्यरत आहेत. डॉक्टर साहेब वैद्यक क्षेत्रातील उच्च विद्याविभूषित असून सध्या ते विविध संस्थांमध्ये विविध पदाची जबाबदारी या ठिकाणी पार पाडत आहेत. व्यस्तता इतकी आहे की काल दोन ऑपरेशन.
करणे म्हणजे शिक्षण नव्हे, तर अशिक्षितांना सुशिक्षित, सुशिक्षितांना सुविचारी आणि सुविचारींना सदाचारी बनवणे म्हणजे खरे शिक्षण होय. गुरुदेव हे बाल ब्रह्मचारी होते. त्यांनी अखंडपणे ज्ञानाची उपासना केली व समाजाला स्वाध्यायाची प्रेरणा दिली. गुरु गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी.
बाहुबली महाराजांच्या लोकोत्तर तपश्चर्येमुळे हे तीर्थक्षेत्र श्री अतिशय क्षेत्र बाहुबली या नावाने सुविख्यात झालेले आहे. प्राचीन काळी गुरूंच्या घरी किंवा आश्रमामध्ये राहून विद्या अध्ययन केले जात होते. त्याचप्रमाणे वर्तमानात आणि भविष्यात भविष्यात देखील आदर्श पिढी ही संस्कारक्षम नागरिक म्हणून राहावी, तसेच लौकिक शिक्षणासोबतच नैतिक आणि धार्मिक शिक्षण मिळावे या पवित्र विचाराने परमपूज्य गुरुदेव श्री यांनी आषाढ शुक्ल दोन अर्थातच तेरा जुलै एकोणीसशे चौतीस रोजी श्री बाहुबली ब्रह्मचर्याश्रम या संस्थेची स्थापना केली. सर्वप्रथम फक्त पाचच विद्यार्थ्यांना घेऊन.
आपण बघणार आहे की आपल्याला काय नेमकं बघायला पाहिजे, काय करायला पाहिजे आयुष्यात. माझ्या समोर टायमिंग दिलेलं आहे दहा मिनिटाचं आणि या दहा मिनिटात काय काय बोलायचं. मित्रांनो, एक भाग लक्षात घ्या, तुमच्यामध्ये आणि रेग्युलर जे विद्यार्थी शिकायला लागले त्यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हे एवढ्यासाठी सांगतो की इथं जे स्टेजवरती बसलेले मान्यवर आहेत यापैकी जवळजवळ सत्तर टक्के मान्यवर हे गुरुकुलमध्ये शिकलेले आहेत आणि तुम्हीच असणार आहे पुढचे या गुरुकुलला पुढे नेण्यासाठी म्हणून जे ज्यांच्या हातामध्ये मशाल असेल ते तुम्हीच असणार आहे. आणि यासाठी जे विद्यार्थी इथं गुरुकुलमध्ये आहेत, प्रत्येक विद्यार्थी हा ताकदीचा आहे. त्या प्रत्येक ताकदीच्या विद्यार्थ्याला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवायचं असेल, मारामारी न करता, म्हणजे याच्या या दोघांसाठी सांगितलं.
यांनी हे जे गुरुकुल स्थापन केलं त्या गुरुकुलचे गुरुकुल स्नातक, पूर्वाश्रमीचे स्नातक म्हणून परमपूज्य स्वभावसागरजी महाराज या गुरुकुलामध्ये शिकलेले आहेत.
मामा, त्यांची आजी यांचं वास्तव जास्तीत जास्त बाहुबलीमध्ये गेलेलं आहे. आणि दीपक पाटील सरांचे वडील पूर्वाश्रमीचे पायगुण पाटील सर, आताचे आचार्य वर्धमान सागरजी महाराज, ज्यांचा चातुर्मास श्रवणबेळगोळा इथे चालू आहे, हे सुद्धा आपल्या गुरुकुलाचे विद्यार्थी आहेत. ते देखील आपल्या गुरुकुलामध्ये होते आणि निरंतर आपल्या संस्थेसाठी सेवायोग देत आहेत. म्हणून मग प्रत्येक तीर्थक्षेत्र दर्शनाला जाऊ लागले, बाहुबलीला येऊ लागले आणि आज लोकांना गर्दी नको आहे म्हणून गर्दीशिवाय आपण दर्शन करूया म्हणून इतर वेळी येऊ लागले. आणि म्हणून आपल्या बाहुबलीच नाही, कुठल्याही गावातल्या यात्रा आणि ते तीर्थक्षेत्रांच्या यात्रा किंवा वार्षिकोत्सव उत्सवांना गर्दी कमी जाणवत असते. तरीसुद्धा आपण एक गुरुदेवांची परंपरा, हीच गर्दी आपण तुलनेनं जर पाहायला गेलो.
माझं स्वतःचं भाग्य समजतो की जवळपास शंभर वर्षाची परंपरा असलेला हा म्हणजे आज एक्क्याण्णव म्हणजे जवळपास शंभर वर्षाची परंपरा असलेला हा ही जी संस्था आहे आणि एक हजार वर्षाचा इतिहास असलेली ही जी पावत्र पवित्र भूमी जी आहे या ह्या ठिकाणी मला बोलवून माझा चीफ गेस्ट म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून माझा सत्कार जो केला तर त्या आभार व्यक्त करतो. गुरुदेव समंतभद्र महाराज, त्यानंतर गेले बाहुबलीला मी लहानपणापासून मी स्वतः मामांच्या बरोबर एकदा आलो होतो. मी समंतभद्र महाराजांना मी बघितलेलं आहे, त्यांच्याबरोबर थांबलेलो पण आहे. आणि समंतभद्र महाराज असतील, त्यानंतर भिसीकर गुरुजी असतील, नंतर तात्या चौरेजी असतील, तात्या चौरे तर आमच्याकडे होते, नंतर बेडगे गुरुजी असतील, या सर्वांचा गजाभाऊ असतील, गजाभाऊचं पण माझ्याकडे ऑपरेशन झालेलं झालेलं होतं. हे सर्वांचा मला सहवास लाभला, सगळ्यांचे सानिध्य लाभलं आणि ह्याच्यामुळं.
मी ध्रुव शुद्ध ज्ञान दर्शनानंदात्मा भो प्रभो भगवान, आपण महान आहात. आपणास नमस्कार असो, आपला जय असो. आपण अनंत चतुष्टयवाले आहात. त्या अनंत चतुष्टयाच्या प्राप्तीसाठी भगवान मी आपणास वंदन करतो, नमस्कार करतो, शरण जातो. मोक्ष मार्ग तत्पुनर्लब्धये वंदे तत्पुनर्लब्धये वंदे तत्पुनर्लब्धये. देवल देवाधिदेव आज वेळा होतो, पण एवढी जवळीक नव्हती, कारण आम्ही लहान होतो, सहावीच्या वर्गामध्ये होतो आणि सहावीच्या कारणामुळे संपर्क कमी असायचा. पण त्यांचे विचार आणि आज जे काही महाराज इथं उभे बसलेले आहेत ते त्यांचंच श्रेय आहे, त्यांचे संस्कार आहेत. म्हणून आम्ही मागं सुद्धा आपल्याला बोललो होतो की इथं जे काही विद्यार्थी महाराज होऊन झालेले आहेत त्यांचं संस्काराने इथं भेट म्हणजे इतर विद्यार्थ्यांना त्याचा बोध मिळेल की इथं हिरे कसे तयार होतात. आचार्य श्री विद्यासागर, आचार्य श्री विद्यासागरजी राही ह्याचा विलोम करून हिरा केला किंवा हिराचा विलोम म्हणजे उलट करून राही केला. तर राही या शब्दाचा अर्थ काय? प्रवासी. आता प्रवासी हा तुमच्या व्यवहारातलाही प्रवासी आहे आणि तुमच्या आध्यात्मिक जीवनामधला पण प्रवासी आहे. तर या आचार्यश्री आचार्यश्री म्हणण्यापेक्षा गुरुदेवशी केले, जे का राही म्हणजे हिरे तयार केले, ते आध्यात्मिक जीवनामध्ये शोभणारे हिरे तयार केले. हे आम्ही आमचं भाग्य समजतो की त्यामुळे आम्ही इथं येऊन परत बसलो.
कार्तिक पौर्णिमा हा संपूर्ण आज पिंपळ पौर्णिमा स- जगामध्ये हिंदू धर्मामध्ये दीपोत्सव म्हणून साजरा केला जातो. या कार्यक्रमाला दीपक उपस्थित आहे. डॉक्टर आशुतोष चोपडे, चोपडे फॅमिली आणि समंतभद्र महाराजांचा ऋणानुबंध फार मोठा आहे, त्याचा मी उल्लेख करत नाही. मी एवढाच उल्लेख करेन, दोन हजार एकोणीस साली आमचं जे साई समर्थ फाउंडेशन.
इस धरती को किसने बनाया सुंदर और अनुपम इतना? समंतभद्र जी नाम की माला, समंतभद्र जी नाम की माला, श्रावक मन में तुम जपना. समंतभद्र जी नाम की माला, श्रावक मन में तुम जपना. आए जब वो इसी ज़मीं पर, अंधियारा था कुछ भी नहीं, पशुओं का व्यवहार भला था, बात कसम से कहूँ सही. आए जब वो इसी ज़मीं पर, अंधियारा था कुछ भी नहीं, पशुओं का व्यवहार भरा था, बात कसम से कहूँ सही.